अचाट नगरचा राजकुमार, एकुलता एक वारीस.
अरे ये त्याला वारीस नाही, आता वारस आहे वारस.
सांगितलं हो ना ए राण्याच्या, आता तुला काही ऊत आलाय मग बघ तूच. मी मी जाऊ घरात. नानांनो, जाऊ काय सांगा.
ए नको ए बाबा, अरे त्या म्हणतोय ना पाठ आहे म्हणून तू कशाला सांगतो? तू बाई मन मन काय तर
आता जर मंदी मंदी बोललास ना, टाकीन जो तुझी खंडा करून.
बसला.
काय तलवार कुठं आहे?
माझ्या बरोबर नाही लग्न करायचे आहे बाबा, तिकडे बालू त्याच्यासोबत करायची आहे.
अरे मेलो, तुमच्या दोघांचे कपडे सेम टू सेम दिसतात. अरे म्हणून मी कुंकूस झाला.
काय
अरे नानानो, कुंकूस काय लागली त्याला ओ गंडले मी.
आहे ना रे, सगळे आहे मोप ना रे लोक आलेली आहे, अरे सगळी आजी झालेली आहे. संध्या ए मी काय म्हणता, मी जरा मोरणी जाऊन येतात, लोक खोल झालेली आहे आपल्याला, सांगून येता म्हणजे सगळं वाटोला करतील मेलं. मी मी जरा सांगून येता लोकांना. हा हा राम राम मंडळी, राम राम. बरा, आतापर्यंत काय आमचा कार्यक्रम झालेला आहे तर तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित बघितला, चांगला प्रतिसाद पण दिला आणि काय झाले बाबा बक्षीस पण दिली. ए बाबा संध्या दिली ना ग? हा, तर आता पण आमच्या बालगोपालांना सगळ्यांना सांभाळून घेतलेला आहे तुम्ही. तर आता तुम्ही म्हणाल हा सॉंग मध्येच कशाला आलेला आहे, तर त्याचा झाला असा झालेला आहे मोठा एक घोल. परवा वाडीची होती मीटिंग, त्यांची पूजेची सगळी नमान दाखवायचा होता ना, ती मीटिंग होती, तर सगळ्या अगदी तयारी चालू होती. तेवढ्यात जन्माचा त्या वरल्या वावकीतल्या अण्णां हिशेबाचा विषय काढला आणि तो एकाश एक पेटला का नाही तर कोण ऐकायला तयार नाही. तर मी म्हणी आता हा कायचा कार्यक्रम आटपा आणि मग कायचा बघू, पण कोण तो ऐकायला तयार नाही. तर अगदी एकाच्या घमरातुमरीवर आलं. मी म्हटलं भावानो काय तर आता इथं मिटवा, त्याचा आपला कार्यक्रम दोन दिवसावर आलेला, दोन दिवसावर कार्यक्रम म्हटलं आता सगळी तयारी केलेली आहे आपण. तर हे मुंबईकरांनी तरुण बंड मंडळी सगळी मुंबईची ही कोण ऐकतात काय, तर पोर आले नाही म्हणतात बाबा आम्ही नमनच करणार नाही असं असेल तर. अरे त्या मोठ्यांना म्हणी बाबा तुम्ही मोठं आहे, तुम्ही तरी दोन पावला मागे या, कोण ऐकूया तयार नाही, त्यातला करायचा काय. म्हणून त्या पोरांना म्हटलं बाबा आता हा एव एवढी वेळ आता करा काय का, मग पुढं बघू. पण तो कोण ऐकूयाच तयार नाही. तर सगळी जिम्मेदारी आली माझ्यावर, गाव मी सांभाळतो इकडं, म्हटलं करू काय, म्हणजे सगळीकडे निमंत्रण पोचलेलं, आता करायचा काय म्हटला. तर मी एक दोघा पोरांना घेतला गावच्या, म्हटला काहीतरी आपल्याला करायला लागेल म्हणून गावच्या पोरी पिरी काय होत्या त्यांना जमून गण गणगवलन कशी तरी पार पाडलेली. आता मेन विषय राहिला वगनाट्याचा. आता म्हटलं वगनाट्य कसं दाखवायचा, तर पोर ऐकूयाच तयार ना, आम्ही नमनच नाही करणार म्हणतात. म्हटलं मग गावचं पोर आहे चार पाच, त्यांना घेता आणि काहीतरी करता. मेरा मुंबईकरी असं करतात, मुंबईला जाता, अरे मेरा मुंबईची काय भांडणं आहे ती मुंबईलाच मिटवा, इकडे पोर आणि तुम्ही मोठं इकडे भांडता आणि मेरा आमच्या गावच्या ना फाशीला लावता. निमंत्रण पोटेल एक तर गावकराची वाडी.
तर म्हटलं आता काहीतरी करूयावा, अवघं दोन दिवस उरले, म्हटलं करू काय. तर मग दोन दिवसात कशी तशी तयारी केली आणि या पोरांना तयार करून घेतलं. एक मागचा एक वगनाट्य होता जुना, म्हटलं करू आपण, काय नाही. तर दोन दिवसात किती, फक्त दोन दिवसात तयारी केलेली आहे. तर माझी काय सगळी इस्कोट झालेली आहे. पण आता बघू, आता तुम्ही सांभाळून घ्या आमच्या बालगोपालांना. बरं आता मी चालू करता, लई वेळ झालेला आहे, तर आता मी चालू करता. तुम्ही सगळ्यांनी आहे ना व्यवस्थित? हा तर अरे ये बाबो, ये बाबा, तर मोबाईल खाली ठेव. जन्माचं दोन दिवसात तयार झाले तर भुतारतात जन्माचं पोर आहे. बरं मी येता हा आतमध्ये येता, तुम्ही तयार राहा सगळं. ए बाबा संध्या ये, ए संध्या, अरे अरे मेला, अरे माझं कागदपत्र कुठे मिळालं? त्याच्यात सगळ्या मागणी सांगायला लागेल. तर आण आधी, हा आण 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 आण, बरं बरं हा आण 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 पटकन.
हो तुम्ही लगेच हाक लगेच आता झटकन पटकन येतात थांबा इथे.
मी सुरू करता या. हॅलो हॅलो, हाय हाय चालू आहे. बरं तर मंडळी आपल्या समोर आता सहर्ष सादर करतो आहे एक जुना काळातला वगनाट्य, एक काल्पनिक वगनाट्य, अचाटनगरचा विवाह सोहळा, अर्थात राजकन्येचा स्वयंवर. स्वयंवर स्वयंवर. काय
काय मागणे आवाज कसला काढता?
अरे मेल्या मांग खाली इकडे बघतोस. अरे मेला इको का काय म्हणतात का गेला मी.
अहो नाना नू त्या स्पीकरवाला खाली बसवलेला आहे ना, तर ताज तुम्ही कशाला देता?
हा अरे मेलं तुमची धड तयारी नाही, त्याला काय सांगू, म्हणून आता मीच देऊन टाकता. बरं ये, मी काय म्हणता, ते कागदपत्र द्यायच्या सगळं लिहिलेलं आहे. अरे मेल्या मी आज दिदर्शक हाय.
काय काय काय?
अरे त्या दिदर्शक ह्या पोरानं सगळं शिकवलं आता.
अहो नाना नू त्या दिग्दर्शक आहे, दिग्दर्शक.
हा मला मला माहिती आहे, तू मला शिकू नको. त्या डायरेक्टर म्हणतात त्याला. हा अरे डायरेक्टर आपण आज डायरेक्ट उभा राहिलेला आहे मी.
होय काय
हा आता चालू करी, जास्त यायला घालवू नको.
काय काय लय लोका पण
हा मग खोलमलेलं आहे सगळी, चालू करूया. बरं आता तू सगळं तयार झालेलं आहे ना?
तयार आहे सगळं, सगळं तयार आहे,
तयार आहे म्हणजे सगळं तयार आहे ना नीट व्यवस्थित?
सगळं नीट आहे.
हा बरं चल मग पाठव एका एकाला. अरे सगळ्यांची तयारी झाली आहे ना व्यवस्थित? मेल्या बघतोस काय काय तिकडं.
सगळ्यांची नाही बा, मला नाही माहित बा.
अरे मेल्या मला नाही माहिती माझा, तू मेल्या पडदावडिया आणि मागतील चुकतील त्यांना सांगेस, त्यांची तयारी मेल्या तुझी ना, तू मागाय पडद्याची आहे अरे.
होय काय त्याला मी पण आणून म्हणता मी आपला दिसताय ना वैसा ना.
हा तू मेल्या पडद्याच्या मागे तुला लोक नाही बघणार, तू त्यांची तयारी बघ मेल्या सगळ्यांची.
बघता बघता ना
हा जा पटकीन पटकीन ये, पटकीन ये, चल. हा हाय तयार सगळं. बरं आता हा चल, अरे लोका खाला सगळं. अरे पडदवड या कोण आहे? अरे मेलं पडदवड या कोण आहे? सगळं गेलं कुठं का तरी मेलं रे करला का मग. बरं हाय पडदा एक तू तिकडे नाही, मी इकडं आणता. सोड सोड चल, मेला उशीर झालेला आहे.
सगळे
बरं चल आता सुरू कर. चल बा संध्या चालू करूया.
ते बाबा वाजवणाऱ्या. आता शिपायांची पहिलीच एंट्री होते. पहिलीच एंट्री कशी अगदी झाकमागली पाहिजे. हा चल वाजव बघू. चला चालू करा बरोबर, चालू करा पटकी.
होय होय.
मी आहे मागं, आता सांगता बघा येऊन.
अरे, आपण या राज्याचे सेवक.
काय म्हणतोस काय?
अरे मग, अरे आपला राजा लय सुरवीर आहे.
काय आपला राजा लय सुरवीर आहे?
अरे मी मेले असा डायलॉग आहे नाही की त्याचा.
होय काय?
मग होय होय. चल आता राजा ये, राजा जरा घ्या. पारा एकदम कडक, हा कडक एकदम.
हा हा राजा आलेला नाही अजून. अरे हे संध्या मेले, हा राजा झाला कुठं? पाणी वाढत या मेला झाला कुठं? ए मेले, चालस मेलीकडे असा बाहेर ना मेला, बाहेर पण फिरत मेला. आताच कुठे एवढा एंट्री आली तरी नाही, हे कप घेऊन कुठे जात
हातावर लागला वाटतं. ओ भाई, चहा पीत बसला होतं तेवढ्यात तुम्ही मला बोलवलं. नानू आले आली माझी एंट्री आली.
कर्मा माझ्या मेल्या, आता कोण पुढे आलाच नाही. मा एंट्री कसली विचारतोस? मेल्या आली एंट्री मध्ये, आता आता आज येऊन की एंट्री विचारतोस? मेला रे करणार कामा.
अरे कालू, अरे अरे हा हा भया काय तू महाराज महाराज, ए ए डोळ्यात काय कुणा तुला मी काय पोरगी वाटलं काय? अरे मी काय ना राजाचा. अरे वया मुकुट उलटा घातला कोणाचा?
तुझ्या बापसाचा मेलिया आली आणि इज्जत घालवली सगळी. अरे मेलिया, तुला एकच काम दिलेलं तर आपण ध्यान नाही ठेवत. चल हे बाबा, हे सरळ करा, आता मेला होणार आहे याला. चल चल चला, हातपाय घे.
हे घ्या लवकर, पब्लिक बघतोय बघा लवकर.
अरे बघता काय, सगळा बघत नाही मेल्या तू.
अरे म्हणून तुम्हाला सांगता रिहर्सल घ्या म्हणून.
जमाचा
तुला पुस्तक घालायला सांगितलं. हा हा
घे घे, खुल्ला खुल्ला घे आता, चल.
हा हा. शिपोय शिपोय. अरे मी हा पॉय काय? अरे शिपाई म्हण ना. मला इथे बरोबर चालू सांगा याला. मर मेला.
बरं ते काय म्हणतो तर म्हणते मेल्या.
शिपोय शिपोय. अरे हे मेला पुढा काय का म्हणून राज्याची हलव हलव कशी काय सुरू आहे? काय काय म्हणलं महाराज? राज्याची हलव हलव कशी काय सुरू आहे?
आली पटकी. अरे मेल्या, हाल हवाल असा आहे ना तर हलवा लो काय?
सारी सारी चुकून चुकला. आता आता बरोबर घेता.
घे.
शिपोय राज्याची वल्ल वल्ल कशी काय सुरू आहे?
वल्लव नको, वल्ल वल्लव की.
अरे बाबा, अरे हा आवाज असा आहे ना का?
हा हा, तीच ती. कशी काय सुरू आहे
महाराज, अगदी व्यवस्थित चालू आहे.
कोणाला काही अडचण नाही ना?
याला अरे हा तू आता काय केलास ना, त्याच्यावर असं वाटतंय तूच मोठी अडचण आहे.